Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण सगळ्यांचा आवडीचा नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत, इडली आणि डोसे. तर त्यासाठी मी ला-, लागणारे साहित्य घेतले. तर मी हे बॉईल राईस घेतलेले आहे. याला उकडा तांदूळसुद्धा म्हणतात किंवा इडलीचे तांदूळसुद्धा म्हणतात. तर मी या, ह्या वाटीच्या मापाने चार वाटे तांदूळ घेतलेले आहेत मी आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. ही एक चमच मेथी घेतलेली आहे मी. तरी स्वच्छ मी धुवून घेते पहिले चार पाण्यात. आता डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता तांदूळ बुडतील एवढे आपण पाणी घालूया. तांदळाच्या दोन तीन इंच वरपर्यंत आपण पाणी घालूया, म्हणजे छान असे भिजले जातात तांदूळ. डाळीमध्ये सुद्धा घालूया पाणी. आणि मेथी घालायची आहे, तांदळामध्येच आपण टाकूया भिजायला. मेथी घातल्याने फर्मेंटेशन चांगलं होते म्हणून जरूर घाला एक छोटा चम्मच. आता हे चार तास आपल्याला भिजून घ्यायचं आहे, नंतर आपण वाटून घेऊया. आता आपले डाळ तांदूळ चांगले चार ते पाच तास भिजलेले आहेत. बघा छान असे फुलले तांदूळ आणि मेथी दाणे सुद्धा फुललेले आहेत. हे बघा, आता आपल्याला ते वाटायचं आहे. आता मी अर्धी वाटी जाड पोहे घेतलेले आहेत. आपण कांदे पोह्याला वापरतो ते पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत फक्त. पोहे घातल्याने आपली इडली सॉफ्ट होते. आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, ते मी वाटून घेते. तर पहिले मी डाळ वाटते, ते मिक्स करून वाटलं तरी पण चालेल. पाण्याचा वापर न करता वाटून घ्यायचं आहे. एकदमच वाटत नसेल तर थोडा पाणी ॲड करा. कमीत कमी पाणी वापरून आपल्याला वाटून घ्यायचं आहे बारीक एकदम. तर डाळीमध्येच मी पोहे टाकते वाटायला. पोहे फक्त स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर पोहे आणि डाळ मी अशी छान बारीक वाटून घेतलेली आहे, ही मी काढून घेते आणि तांदूळसुद्धा वाटून घेते बारीक. आता मी चांगलं वाटून घेतलेलं आहे डाळ आणि तांदूळ. आता हे मिक्स करायचं आहे, एवढंच असं घट्ट पाहिजे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी जास्त टाकायचं नाही कारण ते चांगलं फुलल्यावर पातळ होते.
फक्त मिक्स करून ठेवायचं आहे, काहीच घालायचं नाही त्याच्यात. आता मिक्स करून घेतलेलं आहे पीठ. आता ते चांगल्या उबदार ठिकाणी ठेवायचं आहे आपल्याला. तर मी एक कुकरमध्ये ठेवणार आहे. असं भांडं राहील असा मी कुकर घेतलेला आहे. आता कुकरमध्ये टोप ठेवलेला आहे मी. मी वर असं झाकण ठेवते आणि कुकरचं झाकण लावून सात ते आठ तास आपण आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. आता आठ तास झालेले आहेत. पीठ बघूया. हे बघा, छान असं फुललेलं आहे. टोपातून बाहेर आले एवढं चांगलं फुललंय बघा. हे बघा, तर आठ तासामध्ये आपलं छान पीठ फुललेलं आहे बघा. खूप जाले अशी पडलेली आहे. आपण पीठ बनवलं होतं तेव्हा अर्धा टोप होता, आता पूर्ण भरलं आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ मिक्स करूया. याच्यामध्ये आपण मीठ घालूया चवीनुसार. मिक्स करते मीठ चांगलं. आता यामध्ये अगदी थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला, जास्त पातळ नाही करायचं. सहजरित्या पडेल डावीने असं इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. आता इडलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि साच्याला मी पूर्ण तेल लावून घेते अशा प्रकारे. पटापट आपण इडल्या बनवूया. असं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झालेलं आहे साच्याला. आता भरते असं इडलीचं बॅटर याच्यामध्ये असं घालायचं आहे. आता थोडं कमीच घालायचं आहे कारण इडली फुलते चांगली. अशा प्रकारे घालायचं आहे. इतपत भरायचं आहे बस, पूर्ण भरायचं नाही. पाणी चांगलं उकळते. आता साचा मी त्याच्यामध्ये ठेवते. अशा प्रकारे सगळे भांडी लावून घेते. तर सगळी भांडी भरून घेतली आहेत इडलीमध्ये. आता आपण झाकण लावूया भांड्याला आणि चांगली पंधरा मिनिटं आपण वाफ काढायची. तुमच्याकडे इडलीचं भांडं नसेल तर तुम्ही वाटीमध्ये सुद्धा वाफवू शकता किंवा डिशमध्ये छोट्या. आता इडली डोशासोबत खाण्यासाठी आपण एक चटणी बनवूया झटपट. हे शेंगदाणे घेतलेले आहेत मी, एक छोटी वाटी भाजून साल काढून घेतलेले आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे देठासकट अशी थोडीशी. अर्धी वाटी ओला नारळ घेतलेले आहे तुकडे करून. चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. दोन अशा मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, या तिखटवाल्या मिरच्या आहेत म्हणून मी दोनच वापरल्या आहेत.
फोडणीसाठी मी मोहरी आणि हिंग घेतलेलं आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि मीठ लागेल आपल्याला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे साहित्य घेते चटणीचे. तर वाटण्यासाठी सुद्धा आपण कढीपत्ता वापरायचा आहे थोडा आणि फोडणीसाठी सुद्धा वापरायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला गोड हवे असेल तर साखर ॲड करू शकता तुम्ही चटणीमध्ये. आता गरजेनुसार पाणी घालून मी वाटून घेते चांगली. तर अशा प्रकारे मी चटणी वाटून घेतलेली आहे. आपण फोडणी करूया चटणीसाठी. आता कडलं ठेवलेलं आहे गरम करायला, त्याच्यामध्ये एक चमच तेल घालते. गरम तेलामध्ये मी आता मोहरी आणि हिंग घालते, कढीपत्ता घालते. आता आपण ही गरम गरम फोडणी चटणीमध्ये घालूया आणि चांगली मिक्स करून घ्यायची. आता आपली चटणी तयार आहे. आता पंधरा मिनिटं झालेले आहेत. आपण इडली बघूया शिजली काय. केअरफुली असं खोलायचं झाकण. हे बघा, छान अशी फुललेली आहे, चिकटत नाही आपल्या हाताला. पंधरा वीस मिनिटात आपली इडली तयार होते. ही काढून घेते मी. आता आपली इडली तयार आहे. आपण डोसा बनवूया. त्याच पिठाचा आपण डोसा बनवायचा आहे. बॅटर घट्ट असेल तर पाणी ॲड करा थोडं. डोसा आपला चांगला पसरला जाते म्हणून पाणी ॲड करा थोडं. डोशासाठी बॅटर थोडा पातळ हवा असते, इडलीचा घट्ट पाहिजे. तसं घेऊन मध मधोमध असं घालायचा बॅटर आणि असं पसरवायचं. हे बघा कसे चांगले असे जाळीदार आपले डोसे तयार होतात. मी तेलसुद्धा नाही वापरले, बिना तेलाचेच बनवते. थोडा ब्राऊन होऊन द्यायचा डोसा, नंतर पलटायचा आहे आपल्याला. हे बघा, इझिली आपला पलटला जातोय. तर अशा प्रकारे आपला डोसासुद्धा तयार आहे. मी बनवून घेते असे डोसे. अशा प्रकारे आपली मऊ लुसलुशीत इडली आणि जाळीदार डोसे तयार झालेले आहेत एकाच बॅटरपासून. फक्त पाणी ॲडजस्ट करा. रेसिपी आवडल्यास तर नक्की लाईक करा, या पद्धतीने बनवून बघा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.